समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथे सद्गुरू श्री यशवंत बाबा यांचा नव्याण्णवा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं सलग दोन दिवस भजन कीर्तनाचा निनाद झाला. उत्सवानिमित्त शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये पहाटे पाच ते सहा या वेळेत हरिभक्त पारायण गजानन बुवा कुरोलीकर यांचं कीर्तन झालं. या कीर्तनात कुंभार यांनी बाबांचे जीवनचरित्र सांगताना कुरोली येथील आगमनापासून समाधीपर्यंतच्या प्रवासातील विविध प्रसंग सांगितले. सहा वाजून दोन मिनिटांनी फुलांचा कार्यक्रम झाला. यावेळी उपस्थित हजारो भक्तांनी यशवंत हो जयवंत होचा गजर केला. त्यानंतर पाळणा गायनी सुंठवडा वाटप करण्यात आले. सकाळी सात पासून दिवसभर अखंडपणे चहा प्रसाद आणि महाप्रसाद वाटप सुरू होते. दुपारी एक ते पाच परिसरातील विविध भजनी मंडळांची सुश्राव्य भजने झाली. सायंकाळी साडेपाच ते सव्वा सहा आरती होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.